मरण्यापासून वाचवू शकणार नाही. आणि जर खरंच तुम्हाला जर या ठिकाणी वाचायचं असेल, जिवंत राहायचं असेल, अनुदान मिळवायचं असेल, सन्मानानं जगायचं असेल,
भोयर सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. नेमकं आंदोलनाची वेळ का आलेली आहे आणि प्रकल्पग्रस्तांच्या ज्या मागण्या आहेत पॉवर स्टेशनमधील कंत्राटी कामगारांच्या वेतनाच्या, त्या प्रलंबित का आहेत?
महानिर्मिती कंपनीमध्ये या सर्व कामगारांच्या जमिनी गेल्या आहेत आणि यांच्यापैकी अनेक कामगारांना महानिर्मिती कंपनीने नोकरीमध्ये सामावून घेतलेले आहे. 2500 अशी कामगार आहेत सध्या की ज्या 2500 कामगारांना 14,500 मानधन दर महिन्याला देण्यात येते. या मानधनामध्ये वाढ करण्यात यावी ही प्रमुख मागणी या प्रकल्पग्रस्तांची आहे. दुसरी की हे जे 2500 प्रकल्पग्रस्त शिल्लक राहिलेले आहे, या शिल्लक राहिलेल्या प्रकल्पग्रस्तांना नोकरीमध्ये सामावून घ्यायला पाहिजे. ऑलरेडी महाराष्ट्र सरकारने धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे की महानिर्मिती कंपनीमध्ये जागा भरती करत असताना ज्या जागा निघतील त्या जागेमध्ये 50% आरक्षण यांच्यासाठी केलेलं आहे, त्या याच्यावर भरून नोकरीमध्ये सामावून घेतलं पाहिजे. हे दुसरी प्रमुख मागणी यांची आहे.
साधारणतः किती यांना पगारात वाढ व्हावी असं तुम्हाला वाटतंय?
यांना आता 14,500 भेटते. या 14,500 मध्ये कुटुंब, नवरा बायको, मुलं, आई वडील यांचा प्रपंच भागत नाही आणि म्हणून किमान या कामगाराला जे महानिर्मिती कंपनीमध्ये कंत्राटी कामगार आहेत आणि त्या कंत्राटी कामगाराला 20 ते 22 हजार महाराष्ट्र सरकारच्या किमान वेतन कायद्यानुसार जे पगार दिला जातो तो पगार यांना लागू केला पाहिजे, ही माफक मागणी.
माझं नाव SR Khatib, मी MSEB workers फेडरेशनचा उपाध्यक्ष आहे. दिनांक 4 तारखेपासून या प्रगत कुशल प्रशिक्षणार्थींचं जो शोषण होत आहे या महानिर्मिती कंपनीमध्ये, त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. आजचा हा दुसरा दिवस आहे. त्यांची प्रमुख मागणी, आपल्या विद्यावेतन त्यांना जो स्टायफंड दिला जातो त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि वर्षानुवर्ष कुठेतरी त्याला कालमर्यादा त्या प्रशिक्षणाला असली पाहिजे. 15-15 वर्ष प्रशिक्षण दिलं जातं म्हणजे एका दृष्टीने त्यांची ही एक सरळ सरळ पिळवणूक आहे. ती पिळवणूक होता कामा नये. किमान त्यांना आपल्या वेतन जो दिला, किमान वेतन कायदा जो आहे त्याप्रमाणे जर त्यांना किमान वेतन दिलं गेलं तर बरं होईल. या मागण्यांसाठी आमच्या प्रमुख मागण्या आहेत. त्यांना सेफ्टीच्या दृष्टिकोनातून काही मिळत नाही, त्याच्यानंतर PF त्यांचं कापलं जात नाही, अशा अनेक समस्या त्यांच्या मागे आहेत. या आंदोलनात एकच शासनाला आम्ही तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी ताबडतोब या कर्मचाऱ्यांच्या या शोषणाच्या बाबतीमध्ये काहीतरी तोडगा काढावा.
धन्यवाद.
ज्या पद्धतीनं पॉझिटिव्ह बातम्या आपल्याकडे येत आहेत त्या पद्धतीनं.